समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. 6 मार्च रोजी मिरज तालुक्यातील कर्नाळ येथील माने गल्लीतील विजय श्रीपती चव्हाण, वयवर्षे 46, यांना धारदार शस्त्राचा धाक दाखवून लुटणाऱ्या दोघा संशयितांना अटक करण्यात सांगली ग्रामीण पोलिसांना यश आले आहे. सांगली ग्रामीण पोलीस ठाणेकडून मिळालेली माहिती अशी की, कर्नाळमधील कंजारभाट वस्तीजवळ दिनांक 5 मार्च रोजी विजय चव्हाण हे मिरज एमआयडीसीत एका खाजगी कंपनीत नोकरीनिमित्त रात्रपाळीला जाण्यासाठी घरातून 11:30 वाजता ते बाहेर पडले होते. ते दुचाकीवरून निघाले होते. कंजारभाट वस्तीजवळ गेल्यानंतर अंधारात दबा भरून बसलेले चार जण अचानक त्यांच्यासमोर आले. शस्त्राचा धाक दाखवून त्यांनी चव्हाण यांना लुटले होते. बुधवार दिनांक 20 मार्च रोजी ते चोरीतील मोबाईल विक्री करण्यासाठी माधवनगर येथे येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. त्यानुसार सांगली ग्रामीण पोलिसांनी सापळा रचून या प्रकरणातील संशयितांना पकडले. बसुराज उर्फ बशा कल्लाप्पा अडकई, वय 26 व हनुमंत मल्हारी शिंदे, 35, दोघे राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी, सांगली अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. सदर संशयितांनी चव्हाण यांच्याकडील 400 रुपयांची रोकड, mobile, PAN card, Aadhaar card व वाहन चालवण्याचा परवाना असा एकूण 10,400 रुपयांचा माल लंपास केला होता. या प्रकरणी चार अज्ञात लुटारूंविरुद्ध सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपासाची चक्रे गतीने फिरवीत या प्रकरणातील दोघा संशयितांना अटक करण्यात यश मिळवले आहे. संबंधित संशयित आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना 21 मार्चपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला आहे.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.